नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण जाणून घेऊ सुरणकणविषयी. ही भाजी आपल्या आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक आहे. ही भाजी मूळव्याधपासून तर कॅन्सरसारख्या रोगांना दूर ठेवते. या भाजीचे अनेक फायदे आहे, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. सुरुवातीला आपल्याला हा जो सुरणकण आहे याची वरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. त्यानंतर चाकूच्या सहाय्याने याचे तुकडे करायचे आहे. छोटे छोटे आपण <clears throat> तुकडे करून घेऊ. हे पाण्याने मी धुवून घेत आहे आणि कुकरमध्ये आपल्याला ते टाकायचे आहे. एक कप मी यामध्ये पाणी घातले आहे, अर्धा चमच मी मीठ घातले आहे आणि हळद घातली आहे. यामुळे आपल्या भाजीला छान असा कलर येईल. अर्धा लिंबूचा रस मी यामध्ये पिळून घातला आहे. आता आपल्याला कुकरची एक शिटी काढून घ्यायची आहे. आपण आता भाजीची तयारी करू. दोन मी टोमॅटो कट करून घेतले आहे, एक कांदा घेतला आहे, दहा बारा लसूणाच्या पाकळ्या, आलं, दोन लवंगा, चार ते पाच काळी काळी मिरी आणि तेजपत्ता. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचे आहे. त्यामध्ये जिरं घालायचे आहे, त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांद्याला छान असं लालसर होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. त्यामध्येच लसूणाच्या पाकळ्या टाकल्या आहे, आलं टाकलं आहे, हे परतून घेऊ. त्यानंतर दोन टोमॅटो कट करून यामध्येच टाकले आहे. दोन ते तीन मिनिटं हे सर्व साहित्य आपल्याला तेलामध्ये छान असं होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर याची पेस्ट आपण मिक्सरमधून काढून घेऊ. पेस्ट आपली तयार झाली आहे. सुरणकणसुद्धा शिजला आहे. आता तो ताटामध्ये मी काढून घेतला आहे. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकून हे जे सुरणकणचे तुकडे आहे ते आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. मध्यम आचेवर आपण हे तळून घेऊ.
अशा पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. आता आपण भाजीला फोडणी द्यायची आहे. कढईमध्ये मी दोन चम्मच तेल गरम करून घेतले, त्यामध्ये तेजपत्ता घातला आहे, एक मिरची घातली आहे, लवंगा टाकल्या आहे आणि जी पेस्ट काढली आहे आपण टोमॅटो आणि कांद्याची ती यामध्ये आता घालायची आहे. छान असं आपण हे परतून घेऊ. दोन ते तीन मिनटं तेलामध्ये परतून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चम्मच हळद घातली आहे, दोन चम्मच लाल मिर्च पावडर, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त तिखट यामध्ये घालू शकता. एक चम्मच मी गरम मसाला घातला आहे. छान असं हे परतून घेऊ. त्यानंतर कसुरी मेथी मी हातावर क्रश करून यामध्ये टाकली आहे. पुन्हा हे परतून घेऊ. छान असा या पेस्टला तेल सुटत आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेत आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. एक चम्मच मी मीठ घातले आहे. पुन्हा हे छान असं परतून घेऊ. छान अशी ही पेस्ट आपली झाली आहे, त्याला तेलसुद्धा सुटले आहे. आता यामध्ये आपल्याला सुरणकंद घालायचा आहे. सर्व हे आपण परतून घेऊ. एक ते दोन मिनिट आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचे आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये कमी जास्त पाणी घालू शकता. ही जी ग्रेव्ही आहे आपल्याला ती थोडीशी घट्टच ठेवायची आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. एक ते दोन दोन उकडे आल्यावर यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. भाजी ही शिजून तयार आहे. खायला अतिशय छान लागते आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना ही भाजी नक्कीच आवडेल. अशाच साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.